कार्यकर्ते जमा झालेले आहेत, त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आपण शांततेच्या मार्गाने आंदोलन करायचं आहे. हे आपलं पहिलं आंदोलन आहे. यानंतर जर अमित शहा आपल्यावर परत त्याच पद्धतीनं करत असेल तर त्याचा जबाब आपण वेगळ्या पद्धतीने दिला जाईल. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
नुकत्याच झालेल्या परभणी जिल्ह्यामध्ये बाबासाहेबांच्या पुतळे तिथे विटंबना झाली आणि त्याच्या निषेधार्थ आपले एक बांधव रस्त्यावरती उतरला आणि त्याच्यामध्ये गुन्हे दाखल होऊन त्याला पोलीस कस्टडीमध्ये मारहाण केली आणि त्याचा तिथंच मृत्यू झाला.
ए, त्यांना असं फिरा म्हणा थोडं.
अशी एक घटना घडली आणि त्यानंतर जाणून बुजून संसदेमध्ये राज्याचे देशाचे गृहमंत्री अमित शहा, म्हणजे हे काही ग्रामपंचायत सदस्य वगैरे नाही, ते RSSचं पहिल्यापासून कट्टर असलेला आहे अमित शहा, आणि त्यांना भारतीय राज्यघटनेबद्दल किंवा बाबासाहेबांबद्दल माहीत नाही असा काही विषय नाही.
हम्म, हम्म.
आता जी सांगितलं आपल्या धनाजी पवार यांनी की जी संविधान आहे त्या संविधान बदलायचा हा भाजपचा प्रयत्न आहे आणि RSSच्या लोकांचा आहे, परंतु त्यांना हे बदलणं सहजासहजी शक्य नाही. तर त्याच्या अगोदर अशा चाचण्या घ्यायच्या, काहीतरी बोलायचं आणि समाज किती पेटतोय बघायचं आणि त्याच्यावरून पुढची रणनीती ठरवायची. तर अशा ह्या अमित शहाच्या वक्तव्याचं आणि परभणीमध्ये झालेल्या त्या आपल्या बांधवाचा पोलीस कस्टडीमधील मृत्यू त्यांना निषेध म्हणून आज आपण या ठिकाणी निषेध जाहीर केलेला आहे आणि शांततेमध्ये आपण गाव बंद ठेवलेला आहे. मित्र हो, गाव बंद ठेवण्याचा आपला उद्देश नाही, कारण आपलीच लोक असतात, परंतु अशा जी काही समाजवादी आहेत की त्यांचा आपण तिरस्कार केला पाहिजे, त्यांचा निषेध केला पाहिजे, त्यामुळे आपल्याला हे पाऊल उचलावं लागते. तर अशा या घटनेला झाला त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचा निषेध करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भीम.
परिवर्तनवादी विचारसरणीच्या
तिथं मध्ये येऊन बोला, तिकडे मीडिया शूटिंग करते.
परिवर्तनवादी विचारसरणीच्या महामानवांना अभिवादन करतो. आज माळशिरस शहरामध्ये परभणी येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आणि राज्यसभेत दिल्ली येथे तडीपार गुंड अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी केलेल्या वक्तव्याबद्दल आज या ठिकाणी माळशिरस शहरात बंदचं आव्हान या ठिकाणी समस्त समाज बांधवांनी, संविधान प्रेमींनी या ठिकाणी दिलेलं आहे. परभणीमध्ये झालेल्या घटनेबद्दल आज एक तेथील संविधानवादी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानणारा एक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी हा वडार समाजाचा कार्यकर्ता, जो पुण्यामध्ये लॉची परीक्षा म्हणजे लॉसाठी त्याचं ऍडमिशन होतं, शेवटच्या वर्षाला त्या ठिकाणी तो होता. आज त्याला एवढी त्याच्यासहित इतर तेथील कार्यकर्त्यांना बेदम मारहाण झालेली आहे आणि त्या बेदम मारहाणीमध्ये त्याचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आणि काही या जबाबदार लोक, भारतीय जनता पक्षाची जबाबदार लोक म्हणतात की तो वेडा होता, त्याला म्हणजे तो ही आहे, तो पागल आहे, मनोरुग्ण आहे. अरे बाबा, तुझी खानदान मनोरुग्ण असेल, तू मनोरुग्ण हे सर्टिफिकेट देणारा तू कोण? त्याला सगळं त्याला कळतं, त्याला बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोरचीच संविधानाची विटंबना करण्याचं त्याचं धाडस झालं कसं? त्यांनी गु का तो खात नाही तो? हा, ही बाकीची जे लोक म्हणतात ना की मनोरुग्ण आहे, मनोरुग्ण आहे, याला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न जबाबदार लोक, मग मुख्यमंत्री असलेली, माजी मंत्री तो गिरीश महाजन असेल, अशा प्रकारचं वक्तव्य त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि 18 तारखेला राज्यसभेत जी लोकशाहीची जी राज्यसभा आहे त्या ठिकाणी त्या देशाचा तडीपार गुंड म्हणतोय की आंबेडकर आंबेडकर का सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे. मित्रांनो, आपण एखाद्याला म्हणतो अरे तीनदा तीनदा नाव काय घेतोय, किंवा आपण जर 2-3 दिवस जर आपण घरात एखादी भाजी जर खाल्ली तर आपण म्हणतो अरे काय तीनदा तीनदा तीच भाजी केली, म्हणजे आपण ती मनापासून म्हणत असतो, मनापासून आपल्या त्या भाजीविषयी राग आहे, मनापासून आपण त्या व्यक्तीविषयी राग आहे. असं का अमित शहा त्या ठिकाणी म्हणतोय की आंबेडकर आंबेडकर काय घेतोय तू, देवाचं नाव जर घेतलं असतं तर स्वर्गात. अरे बाबा, तू तिकडे जा स्वर्गात, आम्ही जी नरकात जे होतो ते आम्हाला स्वर्गात आणण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी केलेलं आहे. तू आम्हाला परत त्या ठिकाणी ते सांगतोय, अरे बाबा तो आमच्या काळजाला हात घातलाय, तू म्हणशील मला सिक्युरिटी आहे काय आहे, तू या देशाचा याचा तडीपार गुंड आहेस, तू तू तुझ्यावरती चिखलफेक होणार आहे, तुला चपलीचा हार घालणार आहेत या भारत देशातील जे आहेत. आणि एकच आता सांगतो की भारतीय जनता पक्षाबरोबर जी लोक आपल्यातली आहेत दलित समाजातली, मग जे अलायन्स मध्ये असतील किंवा अजून कोणी असतील, त्यांना बाबासाहेबांच्या नावापेक्षा त्यांना त्यांचं पद महत्वाचं आहे. भले ते मग मी म्हणतो कुणी का असेना ती, त्यांनी या ठिकाणी राजीनामा देऊन त्या जनतेतल्या मनात त्यांनी त्या ठिकाणी हिरो व्हावं, परंतु ती कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी वक्तव्य करताना दिसत नाही. उलट म्हणते ती अमित शहाचं वाक्य ती त्या दृष्टीनं नसेल, मग तो काय वकीलपत्र तुम्ही त्याचं घेतलंय का? कोणत्या दृष्टीनं नाही ती सांगा परत आम्हाला अजून एकदा. राज्यसभेचे काय भाषण झालं, सगळं व्हिडिओ शूटिंग त्या ठिकाणी आहे CCTVच्या माध्यमातून. त्यामुळे अशी आणि आता तुम्ही एक बघितलं असेल, एक परवा दिवशी अमरावतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर 2 त्रिशूल या ठिकाणी अज्ञातांनी घुसवली होती. नशीब त्या ठिकाणी आपले कार्यकर्ते सकाळी जमा झाले, तेथील प्रशासन आलं आणि त्या ठिकाणी ते त्रिशूल त्यातनं बाहेर काढलं. कारण त्या ठिकाणी तिथं मोठं या ठिकाणी बुद्धांचं विहार, त्या आपल्या बौद्ध विहार त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळं आता 5 वर्षी असंच होणार आहे. परंतु सत्ता जरी कोणाची जरी असते तरी कायदा मात्र आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच आहे. आपल्याला या ठिकाणी सर्वांना सावधगिरीनं या ठिकाणी राहण्याची गरज आहे. उद्या तिकडे झालेलं आहे कार, उद्या आपल्या इकडे व्हायला सुद्धा या ठिकाणी ही लोक मागं पुढं बघणार नाहीत. मी पुन्हा एकदा या परभणीच्या घटनेचा निषेध आणि राज्यसभेतील अमित शहा या तडीपार गुंडाचा मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक संस्थेच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
परिवर्तनवादी विचारसरणीच्या सर्वच महामानवांना या ठिकाणी पहिल्यांदा त्रिवार अभिवादन करतो. आज माळशिरस शहर आणि तालुक्याच्या वतीने या ठिकाणी परभणीच्या घटनेचा संदर्भानं आणि तडीपारगुंड अमित शहा यांच्या निषेधार्थ या ठिकाणी गावबंद आणि मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलेलं असताना पहिल्यांदा मी देशाचा गृहमंत्री असणाऱ्या अमित शहाला, भले तो आमचा वैरी जरी असला तरी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. कारण त्याला स्वर्ग स्वर्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जेवढ्या वेळेस नाव घेतलं त्याच्यापेक्षा तेवढ्या वेळेस जर देवाचं नाव घेतलं तर स्वर्ग मिळेल असं जे उद्गार अमित शहानं काढले त्या उद्गाराच्या संदर्भानं मेल्याशिवाय कुणाला स्वर्ग दिसत नाही. आणि अमित शहा अशा पद्धतीचं नालायक व उद्गार काढून त्यानं मरण यातना म्हणजे जिवंतपणी मरण पत्करलेलं आहे. म्हणून त्याला या ठिकाणी पहिल्यांदा भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. बांधवांनो, काही जरी म्हणलं तरी हा एक RSSचा आणि BJPचा सुनियोजित कट आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल अवमानकारक शब्द काढलेले असताना काढल्यानंतर हा बहुजन समाज, हा दलित समाज पेटून उठेल आणि या देशात अराजकता माजवेल आणि त्यांना या देशात अराजकता माजवून घटना कशी कमकुवत आहे हे संपूर्ण देशाला दाखवून द्यायचं आहे. आणि ही घटना आताच का घडली, अमित शहानं आताच अशा पद्धतीचे उद्गार का काढले, तर संपूर्ण देशामध्ये EVMचा घोटाळा हा संपूर्ण देशामध्ये गाजत असताना, तो प्रश्न गाजत असताना त्या प्रश्नाला कुठंतरी डायव्हर्ट केलं पाहिजे, तो प्रश्नाकडून लोकांचं मत दुसरीकडे वळवलं पाहिजे. आणि हे जर मत वळवायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल किंवा कुठल्या तरी एखाद्या महामानवाबद्दल अवमानकारक शब्द उद्गार काढून त्या प्रश्नाला बगल द्यायची आणि मूळ प्रश्न बाजूला ठेवून दुसरा प्रश्न निर्माण करायचा, अशा पद्धतीचा हा गुप्त अजेंडा आणि सुनियोजित कट या भाजपवाल्यांचा, RSS वाल्यांचा आहे. आणि त्या ह्याला आम्ही बहुजनवादी मंडळी बळी पडतोय. बांधवांनो, या देशात मुस्लिम आणि दलित या दोन समाजाला मुख्यत्वे करून टार्गेट केलं जातं. आताच विशाल साळवे यांनी सांगितलं की दलित समाज हा भावनिक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो कोणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अवमानकारक शब्द काढेल त्याच्या विरोधात पेटून उठल्याशिवाय राहणार नाही, ही नस त्यांना माहीत आहे. आणि आपणाला पेटवून या देशात अराजकता माजवायचं काम, आपल्या खांद्यावर बंदूक ठेवून त्यांची पोळी भाजून घ्यायचं काम हे बीजेपीवाले करतायत. त्यामुळे तुम्ही आम्ही या ठिकाणी बुद्धांच्या विचारसरणीनं अगदी शांततेत, आज आपण अगदी शांततेत या ठिकाणी आलोय, परंतु इथून पुढच्या काळात या बीजेपी वाल्यांची संगत करावी का न करावी याचा विचार करण्याची खरं तर आपणाला आज गरज आहे. आताच विशाल साळवेजींनी सांगितलं की एकीकडून आम्ही त्यांना समर्थन पण करतोय, त्यांच्या उमेदवाराची आम्ही पाठराखण करतोय आणि दुसरीकडून त्यांच्याच विरोधात आम्ही इथं निषेधाचे मोर्चे पण काढतोय. आपली वैचारिक भूमिका कुठेतरी ठाम असली पाहिजे. या मता विशाल साळवेंच्या मताशी मी पण सहमत आहे, कारण त्या पद्धतीने आपली विचारसरणी आपण बदलून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तत्सम महामानवांनी दिलेल्या विचाराच्या मार्गाने जाऊयात. आणि हे आंदोलन आज आपण शांततेच्या मार्गाने काढलं, अशाच पद्धतीच्या शांततेच्या मार्गाने या आंदोलनाची सांगता हो करूयात. परंतु या देशातल्या मनुवादी विचारसरणीच्या लोकांना पण आपण ठामपणे सांगूयात की जर इथून पुढच्या काळात कोण आमच्या विरोधात अशा पद्धतीची वक्तव्य किंवा अशा पद्धतीचे अवमानकारक शब्द जर उद्गार काढणार असतील तर त्यांच्या विरोधात आम्ही ठाम पावले उचलायला आम्ही आता सक्षम झालेलो आहे. भले आमच्या पोटात आल नसेल पण परंतु तुम्हाला तिथं ठोशाला ठोसा देण्यासाठी आम्ही सक्षम आहे. एवढंच आजच्या या निमित्तानं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
निषेध मोर्चा पशी आहे. निषेध मोर्चा पशी आहे.
आज माळशिरस शहराच्या वतीनं या ठिकाणी परभणी संविधान विकृतीचं विटंबना झाल्याच्या निषेधार्थ व आपल्या देशाचे गृहमंत्री, तडीपार गृहमंत्री अमित शहा यांनी जे बाबासाहेबांबद्दल जे केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ या ठिकाणी तहसील कार्यालयावरती मोर्चाचं आयोजन या ठिकाणी सर्व पक्षीय केलेलं आहे.
गणेश भाऊ.
तसेच या ठिकाणी माळशिरस बंद जे या ठिकाणी आवाहन केलं आणि आवाहन केल्यानंतर नेहमीच्या प्रमाणे माळशिरस शहरातील सर्व व्यापारी असतील, सर्व ग्रामस्थ असतील यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं नेहमीप्रमाणे चांगले सहकार्य करून हा माळशिरस शहर कडकडीत बंद पाळलेला आहे.
बोला की. चालू झाला लाईव्ह, चालू चालू लाईव्ह चालू आहे.
त्याबद्दल मी सर्वप्रथम माळशिरसकरांचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
किती वेळ? या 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 या.
एक लक्षात घ्या, बांगलादेशामध्ये हिंदूंवरती अन्याय अत्याचार झाला आणि हा हिंदूंवरती अन्याय अत्याचार झाल्यानंतर परभणीमध्ये हिंदुत्ववादी संघटनांनी एक मोर्चा काढला त्या दिवशी आणि मोर्चा काढल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी विषय घेताना बांगलादेशामधील हिंदूंवरती अन्याय अत्याचार होतोय म्हणून त्या ठिकाणी भाषणांमध्ये आपलं वक्तव्य करणं गरजेचं होतं. परंतु त्या मोर्चामध्ये हिंदुत्ववादी संघटनांनी बांगलादेशाचा निषेध करण्याच्या ऐवजी त्या ठिकाणी त्यांनी संविधानावरती, डॉक्टर बाबासाहेबांना आंबेडकरांवरती टीका करण्यात आली. वास्तविक पाहता बांगलादेशामध्ये झालेला हिंदूंवरती अन्याय अत्याचार आणि या ठिकाणी परभणीमध्ये जो मोर्चा काढला आणि त्या ठिकाणी संविधानाचा निषेध केला, त्या दोन्ही घटनेचा कुठेही संबंध येत नाही. आणि ज्या व्यक्तीनं त्या ठिकाणी विटंबना केली तो व्यक्ती सदृढ असा व्यक्ती आहे.
श्रीमंत व्यक्ती आहे, जवळजवळ 10 एकराचा श्रीमंत असा शेतकरी आहे. त्या मोर्चामध्ये तो व्यक्ती घोषणा देताना पाहिलेला आहे. म्हणजे सरळ सरळ त्यांनी त्या ठिकाणी संविधानाची जाणून बुजून त्या ठिकाणी विटंबना करण्याचं त्या ठिकाणी षडयंत्र रचलेलं आहे. म्हणजे सरकार लगेच जाहीर करतं की एखाद्या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळ्याचं विटंबना होईल, संविधानाची विटंबना झाली की सरकार लगेच घोषित करतं की तो मातेपीर होता, तो मनोरुग्ण होता. अरे जो मातेपूर आहे, जो मनोरुग्ण आहे, त्याला आपल्या आईबापाची विटंबना करावी ना. त्याला आमचाच बाप कसा दिसतो? अरे तुम्ही काही बोला, तुम्ही काही म्हणा, आम्हाला म्हणा, पण आमच्या बापाचा नाद करायचा नाही. कारण गेल्या अनेक पिढ्या आमच्या या पिढ्या जनावरासारख्या राहत होत्या, परंतु त्या बाबासाहेबांना आम्हाला त्या नरकातनं बाहेर काढलं आणि या धर्तीवरला त्यांनी स्वर्ग आम्हाला दाखवलेला आहे. त्यामुळं आम्हाला देवांपेक्षा प्रिय म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, ज्यांनी आम्हाला माणसासारखं जगायला शिकवलं, आम्हाला स्वाभिमान दिला. असे हे बाबासाहेब आम्हाला देवांपेक्षा प्रिय आहेत. त्यामुळं तुम्ही या देशामध्ये ईव्हीएमच्या बाबतीत एक जे वातावरण निर्माण झालेलं आहे त्याचा जे ड्रायव्हर करायचा विषय, एखादा असं एखादं वक्तव्य करायचं की त्याच्या माध्यमातून एखादा विषय बाजूला होईल आणि तो विषय बाजूला झाल्यानंतर एखादा जो विषय उचललेला आहे त्याच्यावरती देशाचं लक्ष लागेल. म्हणून या अमित शहानी बरोबर त्या राज्यसभेमध्ये बाबासाहेबांच्या विरोधात ते वक्तव्य केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपल्याला मी सांगू इच्छितो की या देशामध्ये इथून पुढच्या काळामध्ये मनुवादी विरुद्ध आंबेडकर विचार हा चालणार आहे. आपल्याला जर इथून पुढच्या भविष्य काळामध्ये जर काय करायचं असेल तर या मनुवादी व्यवस्थेच्या विरोधात आपल्याला लढावं लागणार आहे. बघा, गेल्या अनेक वर्षापासून 2014 पासून आपण बघितलं तर या संविधान बदलाच्या दृष्टिकोनातून ह्यांनी पावलं टाकलेला आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. 2014 पासून जर बघितलं तर 2024 पर्यंत त्यांचं टार्गेट होतं की संविधान आपल्याला बदलायचं आहे. 2024 ला हे हिंदू राष्ट्र त्यांना निर्माण करायचं होतं, परंतु आपल्या महाराष्ट्रानं आणि आपल्या उत्तर प्रदेशनं यांना 400 पार करू दिलेलं नाही. नाहीतर हे म्हणायचे आपल्याला संविधान बदलासाठी 400 पार करायचे आहे. हे 400 पार केल्यानंतर हे आपल्याला संविधान बदलायचं आहे. म्हणून माझं सांगणं आहे, की येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपल्याला अशा या जातीवादी पक्षांबरोबर, अशा जातीवादी विचार माणसांच्या बरोबर आपल्याला जायचं का नाही याचा विचार करणं गरजेचं आहे. कारण स्वाभिमान एका बाजूला आणि दलालगिरी आणि भडवीगिरी एका बाजूला, मग आपल्याला त्यातली चॉईस काय करायचं आहे? आपल्याला स्वाभिमान चॉईस करणं गरजेचं आहे. आपण बाबासाहेबांनी घेतलेल्या ज्या ज्या काही गोष्टी असतील त्यामुळं आपण जिवंत आहोत. जर बाबासाहेब वजा केले तर आपण आजही जनावरांमध्ये आपली गणना होईल. तर बाबासाहेब आपल्यापाशी असतील तरच आपल्याला स्वाभिमानाचा हा जो विचार आहे तो विचार आपल्याला जगवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं स्वाभिमानानं आपल्याला जगायचं असेल तर स्वाभिमानानं जिथून पुढच्या भविष्य काळामध्ये अनेक गोष्टी आपल्याला कराव्या लागणार आहेत. म्हणून माझं सांगणं आहे की बाबासाहेबांनी जे जे सांगितलेलं आहे त्या गोष्टी आपण एकत्र येऊन केल्या तर हे मनुवादी सरकार असेल, मग ते देशातलं असेल ना तर राज्यातलं असेल, हे सरकार आपल्याला भिणार नाही. आपला दबाव गट निर्माण जोपर्यंत आपण करणार नाही. आज बघतोय आपण असतील, माणसं असतील, ही एकत्र आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आज सोशल मीडियावरती मध्य प्रदेश असेल, तमिळनाडू असेल, उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, राजस्थान असेल, दिल्ली असेल, या सर्व ठिकाणी आज आपण बघतोय सोशल मीडियाच्या माध्यमातून जवळजवळ सगळा बहुजन समाज एकत्र बाबासाहेबांच्या माध्यमातून आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. ती जी संसद आहे त्या संसदेमध्ये गेले 3 ते 4 दिवस झाले जय भीम शिवाय कुठला नारा नाही का? तर त्या जय भीमनं आपल्याला स्वाभिमान दिलेला आहे, त्या जय भीमनं आपल्याला खऱ्या अर्थाने पुढे घेऊन जाण्याचा विचार दिलेला आहे. म्हणून आज सर्व बहुजन समाजाला समजलं आहे की जय भीम शिवाय पर्याय नाही. कारण जय भीमच आपल्याला खऱ्या अर्थानं जे स्वर्ग आहे, जो धर्तीवरला स्वर्ग आहे तो देणार आहे. जो काल्पनिक स्वर्ग आहे, जो कुणीच पाहिलेला नाही, फक्त देवाधिकांच्या नावाखाली तो स्वर्ग आपल्याला दाखवला गेलेला आहे. परंतु खऱ्या अर्थानं या धर्तीवरला स्वर्ग जर बघायचा असेल तर तो बाबासाहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. म्हणून एका ठिकाणी सांगितलेलं आहे की या मनुवादी व्यवस्थेला गाडायचं असेल तर जिवंत बाबासाहेबांच्या ऐवजी मृत बाबासाहेब यांना डेंजर होणार आहेत. म्हणूनच हे बाबासाहेबांना नेस्तनाबूत करण्यासाठी हे असे वक्तव्य करतायत. म्हणून मला सांगायचं आहे की इथून पुढच्या भविष्य काळामध्ये सुद्धा आपल्याला आपला स्वाभिमान जपायचा असेल तर बाबासाहेबांच्या विचाराने आपल्याला इथून पुढच्या भविष्य काळामध्ये जावं लागेल. आणि या जातीवादी ज्या काही पक्ष आहेत त्या पक्ष आहेत त्यांना सुद्धा इथून पुढच्या भविष्य काळामध्ये आपल्याला जशास तसं उत्तर दिलं तर खऱ्या अर्थानं अशी वक्तव्य भविष्य काळामध्ये येणार नाहीत. मी परत एकदा या जो मोर्चा या ठिकाणी आणलेला आहे या मोर्चाच्या माध्यमातून आपण माळशिरस तालुक्यातून ही कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. भविष्य काळामध्ये ही केला जाणार आहे. कारण आपलं माळशिरस शहर हे माळशिरस शहर सर्व गुन्ह्या गोविंदाने लढणारं हे माळशिरस शहर आहे. सगळ्या कार्यक्रमात सगळ्या उठणं बसणं आहे आणि म्हणूनच मी या माळशिरसकरांचे या ठिकाणी खास खास धन्यवाद व्यक्त करतो. खास करून पण व्यापारी वर्गाचं या ठिकाणी मी आवर्जून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी माळशिरसकरांनी या बंदला अतिशय चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं, त्याबद्दल मी या व्यापारी संघटनेचा सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि परत एकदा परभणी या ठिकाणी झालेल्या जी निंदनीय घटना आहे त्या निंदनीय घटनेचा मी या ठिकाणी तीव्र निषेध करतो. आणि जो सोमनाथ सूर्यवंशी जो LLBच्या तिसऱ्या वर्षाला जो वडर समाजातला जो युवक होता त्या युवकाला त्या ठिकाणी जबरदस्त अशी मारहाण करून त्याचा पोलीस कस्टडीत मृत्यू झाला. अशा या पोलीस यंत्रणेचा सुद्धा मी जाहीर निषेध करतो. आणि जे जे पोलीस त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूला कारणीभूत आहेत त्या सर्वांना त्या ठिकाणी सस्पेंड केलं पाहिजे अशी मागणी या ठिकाणी आपल्या आंबेडकर चळवळीच्या माध्यमातून या ठिकाणी करतो. आणि जे वक्तव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात अमित शहा यांनी केलेलं आहे त्या घटनेचा सुद्धा मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी निषेध.